पश्चिम विभागीय राष्ट्रीय भव्य ब्रास बँड स्पर्धेत कोपरगाव येथील संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेज या सैनिकी ब्रास बँड पथकाने आपल्या अप्रतिम सुरावटी, शिस्तबद्ध संचालन आणि कलात्मक सादरीकरणाने परीक्षकांची मने जिंकत प्रथम क्रमांक पटकावला आहे. या घवघवीत यशामुळे हे पथक आता प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय ब्रास बँड स्पर्धेत पश्चिम विभागाचे प्रतिनिधित्व करणार असल्याची माहिती संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे विश्वस्त सुमित कोल्हे यांनी संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी माध्यमांशी बोलताना दिली आहे. शिस्त, ताल, आत्मविश्वास आणि देशभक्ती या चार शब्दांत जर एखाद्या पथकांची ओळख मावू शकत असेल तर ते पथक म्हणजे संजीवनी सैनिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज कोपरगाव यांचे ब्रास बँड पथक. सैनिकी शिस्तीत घडलेली पावले, तालात वाजणारी वाद्ये आणि प्रत्येक सुरामध्ये राष्ट्रभक्तीचा जाज्वल्य अभिमान. महाराष्ट्र राज्य पातळीवर सलग दुसऱ्यांदा विजेतेपद, त्यानंतर विभागीय स्पर्धेत सात राज्यांच्या संघांवर मात आणि आता पश्चिम भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा सन्मान.
जय श्रीमान श्रीमान संजय सैनिक उनतीस छात्र परफॉर्मेंस श्रीमान परफॉर्मेंस शुरू करने की अनुमति चाहता हूँ।
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशाची राजधानी दिल्लीकडे कूच करणारे हे पथक फक्त संगीत सादर करत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचा आणि पश्चिम विभागाचा गौरव मिरवते. ही केवळ स्पर्धा नाही, हा आहे कठोर सराव, अचूक संचालन, शारीरिक कसरती आणि सैनिकी शाळेत रुजलेली संघभावना यांचा संगम. एक ताल, एक दिशा, एक लक्ष्य आणि एकच ध्येय, राष्ट्रसेवेच्या प्रेरणेने सर्वोत्तम सादरीकरण. संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेज कोपरगाव यांचा ब्रास बँड, ज्यांच्या सुरांमध्ये शिस्त आहे, पावलांमध्ये ताकद आहे आणि हृदयात देशभक्ती आहे. दिल्लीकडे झेपावणाऱ्या या शूर, शिस्तबद्ध आणि तेजस्वी पथकास संस्थेचे अध्यक्ष नितीन कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, विश्वस्त सुमित कोल्हे, डायरेक्टर डी एन सांगळे, प्राचार्य कैलास दरेकर तसेच कॅम्पस ॲडमिन विजय भास्कर, संगीत शिक्षक महेश गुरव यांच्यासह शिक्षकांनी शुभेच्छा दिल्या.
दोन हजार पंचवीस सव्वीस या सालाचा नॅशनल स्कूल बॅस स्कूल बँड कॉम्पिटिशन जी डिफेन्स मिनिस्ट्री ऑफ इंडिया आणि एज्युकेशन मिनिस्ट्री ऑफ इंडिया हे अनेक वर्षांपासून ऑर्गनाईज करत आलेलं आहे. मागच्या वर्षी आपण त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये आपण महाराष्ट्रातचं नेतृत्व करण्यासाठी वेस्ट झोनला भोपाळ येथे ज्या कॉम्पिटिशन झाल्या तिथं द्वितीय क्रमांक आपल्याला मिळाला. त्यामुळं आपण दिल्लीला जाऊ शकलो नाही. पण त्याच दिवसापासून आपण परत प्रॅक्टिस चालू केली. महेश सर असतील, भास्कर सर आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी जोमाने पूर्ण तपस्याच केली मी म्हणेल, कारण त्या तपस्याचंच फळ म्हणून आज पुन्हा एकदा यावर्षी आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करून नंतर आपल्याला सात राज्यांचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आणि त्यामध्ये आपण राजस्थान, ज्यांनी मागच्या वर्षी प्रथम क्रमांक नॅशनलला दिल्लीला मिळवलं होतं, त्यांना आपण हरून आज दिल्लीला, मगाशीच मी <clears throat> आपलं रा राज्यगीत ऐकताना दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, तेच एक थोडंसं मला आठवण झाली की ग्रामीण भागातील आपले संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटची संजीवनी सैनिकी स्कूल आज एवढ्या सात राज्यांचं नेतृत्व करण्यासाठी दिल्ली येथे वीस तारखेला जाणार आहे. चोवीस तारखेला तिथं स्पर्धा होणार आहे. जवळपास अठरा हजार विद्यार्थ्यांनी संपूर्ण भारतातनं त्याच्या ह्या स्पर्धेमध्ये, आणि हे अठरा हजार विद्यार्थी कोणी साधे नाही, सगळे म्युझिशियन्सच म्हणावं लागतील. हे बँड ट्रूप्स होते जवळपास आठशेच्या वर, बिर्लासारख्या मोठमोठ्या शाळांच्या सुद्धा याच्यामध्ये सहभाग होता आहे. यांना आपण मात देऊन आपण आता दिल्ली या ठिकाणी ब्रास बँड स्पर्धेचं नेतृत्व करण्यासाठी आपण जात आहोत.
कशा पद्धतीने कष्ट घ्यावे लागते आणि तुम्ही थेट आता चोवीसला तुमचं हे झाल्यानंतर, सिलेक्शन झाल्यानंतर थेट आर डी परेडसाठी जाणार आहे तुमचं पथक या ठिकाणचं, काय कष्ट घ्यावे लागले?
नाही, याच्यामध्ये मुलांचं खास करून फार कष्ट आहेत, कारण की अभ्यासासोबतच म्युझिकला वेळ देणं, कारण की हे म्युझिक हे इन्स्ट्रुमेंट सोपे नाही. याच्यामध्ये फार तुम्हाला शारीरिक तुम्हाला स्वास्थ्य असणं गरजेचं आहे, तुमचे लंग्स तेवढे स्ट्रॉंग असणं गरजेचे आहेत. यांचा अभ्यास, आणि असं नाही हे आमच्या याच्यामधले बरेचसे टॉपर्स आहेत क्लासमध्ये, जे सगळ्यात हुशार मुलं आहेत ते अकॅडमिक्समध्ये पण चांगले आहेत, काही ऑलराऊंडर आहेत, काही स्पोर्ट्समध्ये सुद्धा विद्यापीठापर्यंत जाऊन खेळलेले मुलं आहेत.
याच्यामध्ये अतोनात यांचं ऊन, वारा, पाऊस कुठलाही तमा न बाळगता चिखलामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे. थंडीमध्ये लाईट नसताना सुद्धा प्रॅक्टिस केलेली आहे. इवन घरी असताना सुद्धा म्युझिकवरती, रेकॉर्डेड म्युझिकवरती सुद्धा यांनी प्रॅक्टिस केलेली आहे. त्याचाच फळ म्हणून आज हे विद्यार्थी एवढ्या कॉन्फिडंटली वाजू शकतात आणि आता दिल्लीला जाऊन सुद्धा जिंकू शकतात. आपल्या गाण्याच्या बळावरती आता आपण जे बँड ट्रूप दिल्लीला जात आहोत, तिथं चार झोनच्या म्हणजे ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ, आपण वेस्ट झोनला रिप्रेझेंट करतोय. तर ह्या चार जणांच्या चार झोनच्या त्या ठिकाणी स्पर्धा होईल आणि त्यामधून जो नंबर वनच्या ग्रेडनी जो पास होईल त्याला पुढे राजपथ किंवा आताचा जो विजयपथ आहे तिथं परफॉर्म करण्याची संधी मिळते. चोवीस तारखेला ह्या परफॉर्मन्स झाल्यावर पंचवीसला त्याची तिथं ते आधी रिहर्सल घेतात, म्हणजे जेणेकरून सव्वीस जानेवारीला आपल्याला त्या विजयपथावरती आपला ट्रूप आपल्याला लाईव्ह टी व्हीमध्ये पण दिसण्याचा योग येईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि त्याबरोबरच एक ट्रूप तिथं आपल्याला दुसरी एक संधी आहे की ज्या गाण्याचे आपली जशी जी काही श्रेणी आहे, जे वलय आहे, त्याच्यामध्ये जे गाणे आपण सिलेक्ट केलेले आहे त्याच्यावरती एक ट्रूप बीटिंग the retreat जो राष्ट्रपती भवनामध्ये होतो सव्वीस तारखेनंतर, तर तिथं सुद्धा कदाचित आपल्याला एक ती सुवर्ण संधी मिळू शकते की राष्ट्रपतींसमोर आपल्या कोपरगावातील विद्यार्थी तिथं परफॉर्म करू शकतील.
अ, खरं तर मी संजीवनीचा खूप अ, आभारी आहे की मला ही संधी मिळाली आणि मला अ, आदरणीय नितीन दादा, आदरणीय अमित दादा, आदरणीय सुमित दादा, म्हणजे जी मी डिमांड केली त्या इन्स्ट्रुमेंटची मला अ, तुरंत दुसऱ्या दिवशी ते अवेलेबल करून दिले. त्या हिशोबानेच आम्ही इतक्या अ, इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आता ब्रास बँड म्हणजे बँडचे दोन प्रकार असतात, एक पाईप बँड, एक ब्रास बँड. कॉम्पिटिशनमध्ये आपला बँड असतो तो ब्रास बँडमध्ये. आपल्या ब्रास बँडची फॅमिली, आपले एकूण विद्यार्थी आहे एकोणतीस. एकोणतीसपैकी एकोणावीस आपले ब्रास फॅमिलीमध्ये येतात आणि दहा आपले रिदम फॅमिलीमध्ये येतात. तर अ, आता मी तुम्हाला नाव सा सांगतो प्रत्येक इन्स्ट्रुमेंटचे, जसं की ट्रम्पेट, हे ट्रम्पेट आणि अ, वाद्य तर आहेच, पण सगळे फॉरेनचे वाद्य आहेत, म्हणजे made in U S, made in London. तुम्ही बघा, तुम्ही म्हणजे लोकल कुठलं इन्स्ट्रुमेंट नाही. जे आता जे सात राज्य बघितले आम्ही, त्या सात राज्यांपैकी एक पण अ, राज्याकडे असे एवढे भारी वाद्य नव्हते. त्यानंतर सॅक्सोफोन आहे, स्लायडिंग ट्रम्बॉन, हा made in U S A, sliding trombone, euphonium, सौजाफोन, दोन कॉर्नेट, दोन क्लॅरिनेट, असे म्हणजे ह्या प्रकारचे वाद्य आहेत आमच्याकडे. हे सगळे आम्हाला ट्रस्ट, आमचे जे सुमितदादा कोल्हे जे ट्रस्टी आहेत त्यांनी आम्हाला अवेलेबल करून दिलेले. तर यांचा खूप मी आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव साई बोळीज. मी इयत्ता दहावीचा विद्यार्थी आहे. आज आपण हा जो ब्रास बँड बघू शकतात, हा संजीवनी सैनिकी स्कूलचा आहे. आम्ही मागील वर्षी दोन हजार पंचवीसच्या राज्यस्तरीय ब्रास बँड स्पर्धा या पुणे येथील पार पडल्या, त्यामध्ये आमचा प्रथम क्रमांक आला. त्यानंतर मध्य प्रदेश भोपाळ येथील West Zone Brass Band Competition दोन हजार पंचवीस या साली आम्ही राजस्थान या ब्रास बँड मुळे दोन म्हणजे काही छोट्या फरकाने त्या ठिकाणी आमचा दुसरा क्रमांक आला. पण आम्ही हार न मानता आमचे ऑनरेबल संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे ट्रस्टी सुमित दादा कोल्हे साहेब हे आम्हाला त्यावेळेस बोलले होते की आता आपल्याला खचून न जाता री इंजिनिअरिंग स्टार्ट करायचे आहे. आम्ही तेव्हापासून ठरवले की आता आपले प्रयत्न आम्ही प्रत्येकाने शंभर टक्के आमचे सर्वांचे दिले आणि आज खऱ्या अर्थानं याचं फळ आम्हाला मिळालं आहे. दोन हजार सव्वीसच्या ब्रास बँड स्पर्धेमध्ये आमचा प्रथम क्रमांक येऊन त्या ठिकाणी वेस्ट झोनचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही दिल्ली येथे जाणार आहोत. आणि निश्चितपणानं मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं तिथे देखील आम्ही भारताचा ध्वज फडकवू. आणि महेश सर आमचे म्युझिक इन्स्ट्रक्टर आहेत, त्यांनी आम्हाला इन्स्ट्रुमेंटचे स्केल्स असतील, भास्कर सर यांनी फॉर्मेशन्स, ड्रिल सर्व शिकवलं, त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जयेश प्रमोद धामणे. मी आत्ता दहावीत असून मी बँड ट्रूपमध्ये सोजाफोन हे इन्स्ट्रुमेंट प्ले करतो. सर्वप्रथम स्वर्गीयवासी श्री सं अ, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेबांना नमन करतो. आज असे वाटते की त्यांचे स्वप्न पूर्ण झाले, कारण त्यांनी संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटीची संस्था ग्रामीण भागातला मुलगा राष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर चमकावा यासाठी केली होती. आज आपला बँड ट्रूप हा आमच्या शाळेस शाळेसाठी गर्वाची गोष्ट नसून तर हा पूर्ण महाराष्ट्रासाठीच आहे. आज आम्ही दिल्ली येथे परफॉर्मन्स करायला जाणार आहोत. एक वर्षापूर्वी आम्हाला बँड ट्रूपचे वाद्य किंवा अशी एखादी प्रतियोगिता असते हे देखील माहिती नव्हते, पण एका लिंकच्या माध्यमातून आम्हाला ते कळाले. आम्ही त्यासाठी भरपूर मेहनत केली. नंतर आम्हा मागच्या वर्षी आम्ही राज्यस्तरीयवर प्रथम क्रमांक पटकावून भोपाल येथे झोनल लेवलसाठी गेलो होतो, पण कुठेतरी कमी का पडल्या कारणाने आमचा तेथे दुसरा क्रमांक आला. पण तिथे खचून न जाता आम्ही परत पुढच्या वर्षासाठी म्हणजे दोन हजार सव्वीस या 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 वर्षात परत एकदा आम्ही जोमाने प्रॅक्टिस सुरू केली. यावर्षी देखील राज्यस्तरीयवर सात सात टीमला हरवून आम्ही प्रथम क्रमांक पटकावला व झोनल लेवल कॉम्पिटिशन हे पुण्यालाच बालेवाडी येथे असून आम्ही तिथे देखील पहिला क्रमांक पटकावला. पण योगायोग असा की मागच्या वर्षी ज्या टीमने आम्हाला हरवले होते तीच टीम आमच्यासमोर आली होती व त्यांना हरवून आम्ही जेव्हा प्रथम क्रमांक पटकावला त्यावेळेस वाटले की हार के जीतने वालों को ही बाजीगर कहते.